नमस्कार. शंभर गाड्याचा ताफा, ढोल ताशाचा गजर, परळी ते बीड शक्ती प्रदर्शन करत या बड्या नेत्यांनी केला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन टेपल्या आहेत. यामुळे कुठला नेता कोणत्या पक्षात प्रवेश करतो याकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागले असतानाच आज बीड परळी विधानसभा मतदारसंघातील माधव जाधव या नेत्याने शंभर गाड्याच्या ताफ्यासह परळी ते बीड रॅली काढत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणूक काही महिन्यावर येऊन टेपली असताना महाराष्ट्रात राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळवल्यानंतर sharad pawar यांनी राष्ट्रवादी विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी संघटनात्मक बांधणीवर भर दिलाय. माधव जाधव यांनी यापूर्वी काँग्रेस आणि त्यानंतर बी आर एस पक्षामध्ये काम केले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माधव जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. परळी ते बीड अशी एक रॅली काढून जवळपास शंभर गाड्याचा ताफा घेऊन त्यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचं दिसून आलं. परळी विधानसभा मतदारसंघातील माधव जाधव यांनी आज जयंत पाटील यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये प्रवेश केला असून टेम्पो, कार, जीप अशा शंभर गाड्यासह ढोलताशाच्या गजरात त्यांनी हा प्रवेश केल्यामुळे जिल्ह्यात या पक्षप्रवेशाची चर्चा रंगली होती. परळीपासून बीडपर्यंत या गाड्याच्या ताफ्यात रॅली काढण्यात आली असून त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला. परळी विधानसभा मतदारसंघातील गुंडगिरी दहशत संपून परळीचा विकास करायचा असून आज राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याचे नेते माधव जाधव यांनी सांगितलं. यापूर्वी लोकसभा निवडणुकीत बजरंग आप्पा सोनवणे यांचा प्रचार केल्याचंही ते म्हणाले. बीड जिल्हा राजकीयदृष्ट्या सोपा नाही. इथले प्रश्न दिल्लीत बसून सोडवायची गरज होती. बीडचा प्रश्न सोडवायचा असेल तर अतिरिक्त पाणी आणावं लागेल असं म्हणत लोकसभेतील विजय घटक पक्षातील मेहनतीमुळे झाला असा दावा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावेळी केला. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.